जेव्हा केव्हा संधी मिळेल तेव्हा या नाव्याविषयी आपण साकल्यानं विचार करावा अशी मी या हदगाव जिल्ह्या हदगाव तालुक्याचे नेते म्हणून तुमच्याजवळ एक गाराणं मांडतो. या ठिकाणी खऱ्या अर्थानं यापूर्वीच एखादं असं मोठं स्मृतीस्थळ बांधायला पाहिजे होतं की जेणेकरून महाराष्ट्रातले धनगर समाजाची माणसं या ठिकाणी येऊन नतमस्तक होतील, अशा प्रकारचं भव्य एखादं स्मृती सभागृह या ठिकाणी व्हायला होतं. त्या काळातल्या लोकांनी या ठिकाणी अंत्यविधी केल्यानंतर त्या ठिकाणी जे थोडंफार बांधलं ते त्या काळातल्याच लोकांनी बांधलं, या काळातल्या लोकांनी काहीच बांधलं नाही. म्हणून गावातल्या लोकांना, ग्रामपंचायतचे सरपंच यांना मी अशी विनंती करतो की आपण या ठिकाणी जागा उपलब्ध करून द्या आणि या ठिकाणी आपण एक वेगळा तीर्थक्षेत्राचा दर्जा देऊ आणि या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या, केंद्र शासनाच्या विविध योजनांमधून एक भव्य दिव्य अशा प्रकारचं बांधकाम या ठिकाणी करू आणि प्रत्येक माणसाला या ठिकाणी यावं, नतमस्तक व्हावं अशा प्रकारची या ठिकाणी भावना निर्माण झाली पाहिजे. म्हणून गावकरी मंडळी निश्चित या ठिकाणी विचार करेल. योगायोगाने म्हणा का दुर्दैवाने म्हणा की या ठिकाणी आज या भागाचे खासदारांचं नाव मला या ठिकाणी दिसतंय, परंतु कामाचा व्याप प्रचंड, काय गर्दी कार्यकर्त्यांची, त्यामुळे त्यांना या ठिकाणी येता आलं नाही. आणि म्हणून या ठिकाणी मला वाटतंय आमदारे नाहीत वाटते काय, मला वाटतं बहुतेक आमदारे नाहीत. ठीक आहे, माजी आमदार जरी असले तरी ते एखाद्या वेळेस काहीतरी आजी होऊ शकतील अशी आपण अपेक्षा करूया. असो, परंतु एवढं मोठा स्मृतीस्थळ, एवढे स्वातंत्र्य योद्ध्यांनी इतिहास या ठिकाणी रचला आणि त्या इतिहासाला साधं नमन करायला लोकप्रतिनिधींनी यायला पाहिजे होतं, परंतु ते आले नाहीत. याबद्दल मलाही सुद्धा मनाला थोडंसं वाईट वाटतंय. असो, या आयुष्यातल्या भविष्यातल्या योगायोगाच्या गोष्टी असतात, परंतु या ठिकाणी जी जी मंडळी आली, नतमस्तक झाली, ती धन्य झाली. आणि या ठिकाणी राजे <clears throat> दरवर्षी सालाबादाप्रमाणे मी मागच्या पाच सात वर्षापासून बघतो अत्यंत नियमाने या ठिकाणी येतात, म्हणून त्यांनाही मी या ठिकाणी धन्यवाद देतो. आमचे श्याम भारती महाराज यांनी सुद्धा मनामध्ये काहीतरी वेगळा हेतू घेऊन या ठिकाणी ते आलेत आणि त्यांचंही आपण सर्वांनी या ठिकाणी स्वागत केलं, कौतुक केलं. असो, माणसाच्या प्रत्येकाच्या आयुष्यात अपेक्षा असतात. राजकारणामध्ये काम करत असताना प्रत्येक माणसाला असं वाटतंय की आपणही सुद्धा काहीतरी मोठं माणूस व्हावं आणि ते काही फारसं गल्लत आहे असं डॉक्टर साहेब मला वाटत नाही. आपण ज्या क्षेत्रामध्ये असतो त्या क्षेत्रामध्ये आपण सेवा करतो आणि सेवा करता करता असं सहज सहज माणसाच्या मनामध्ये भावना येते की आपण सुद्धा एखाद्या लोकप्रतिनिधी प्रतिनिधीसाठी आपण आपलं नशीब आजमावलं पाहिजे. म्हणून डॉक्टर साहेबांनी सुद्धा या ठिकाणी कामात काम, वेळेत वेळ काढून या ठिकाणी ते आले. त्यांनी सुद्धा या ठिकाणी अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा केली. त्यांनी या ठिकाणी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. म्हणून या ठिकाणी जी जी मंडळी व्यासपीठावर आहे, जे ते आले, त्या सर्वांचं आमच्या नाईक परिवाराच्या वतीनं सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
आहे अलंकाराच्या
आणि मला दिलेले दोन मिनिटाचे अडीच मिनिटं झाले, त्याबद्दल सॉरी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.